आज आहे ऋषी पंचमी, गणपतीचा दुसरा दिवस. मग आज ना गणपतीचा उपवास असतो, त्याच्यासाठी मी ही बघा भगर बनवलेली आहे. आता मी वाडी काढायला घेतली आहे. ही बघा भगर आणि भेंड्याची भाजी बनवलेली आहे. ही बघा ही भगर बनवलेली आहे मी. भगर म्हणजे वरीचा भात बनवलेला आहे. आणि इकडे ही बघा कढी बनवली आहे मी. ही कढी पण बनवली आहे आणि आळू पण बनवलेलं आहे. इकडे भाकरी आहेत. हे बघा हे आळू बनवले, आळूचं फतफतं बनवलेलं आहे. हे बघा हे असं ना ऋषीला बनवलं जातं. त्याच्यामध्ये वाल, शेंगदाणे, चणे टाकून केलेलं असतो. चणे टाकत नाही पण वाल टाकतात. मी बघा असं बनवलेलं आहे. आता मी गणपतीला वाडी देते, कारण आज गणपतीचा आहे उपवास ऋषीचा.
तर मित्रांनो, गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आहे हा. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि दुसरा दिवस आहे आज ऋषी पंचमी. तर ऋषी पंचमीचं मधुराने तुम्हाला दाखवलं जेवण कसं बनवलं आहे ते. तर मी पहिले ना देवाला आमच्या नैवेद्य ठेवून घेतो. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस ऋषी पंचमी आणि आज काकांच्या गणपतीचं विसर्जन आहे. दीड दिवसाचा गणपती आज विसर्जन होतील. तर चला आपण गणपतीचं विसर्जन करूया आज.
मनापूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती करणा, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरता रे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मोरेश्वरा बा तू मोरया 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 लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी यांना असं
परी.
मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या.
पाणी गेलं असेल त्याच्यात.
काय झालं निर्भय? निर्भय.
तुम्ही उभे राहा का तिथे, काय हे होतंय.
हे पुन्हा पुन्हा थांबलेला आडा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की बोला मुखाने गजानन बोला.
मोरया. गणपतीचा जय जयकार. चैन पडेना आम्हाला. गणपतीचा गणपतीचा जय जयकार.
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा
संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आमच्या गणपतीचं विसर्जन आणि तिथली मजा मस्ती पण बघितली असेल. तर ओव्हरऑल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. बाय.
बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.